नमस्कार मित्रांनो, बैलगाडा प्रेमी या चॅनल वरती आपले स्वागत आहे. आज आपण थंबनेल वरती बघितल असाल की आज आपण कोणत्या टॉपिक विषयी व्हिडिओ बनवला आहे. तरी चला व्हिडिओला सुरुवात करू. तरी आपण ह्या व्हिडिओ मार्फत सोनार पाड्याचा खुराक पाहणार आहोत. आपल्याला सोनार पाड्याचा खुराक रेशमा ताईच्या ह्या व्हिडिओतून पाहायला मिळले. चला तर व्हिडिओ पाहू.
प्रतिसाद मिळतो, एवढी लोक दाद देतात तुमच्या कलेला आणि सोन्याला असेल, सोन्या पण तुमच्याकडे पाहतोय बघा ना कसं.
हा, त्याचं लक्ष माझ्याकडेच असतं मी गेल्यावर.
अं, आणि कधी कधी तुम्ही जाता क- दिवसा म्हणजे आठवड्यातनं किती वेळा सोन्याची भेट घेता?
अं, नाही, मी रोज गोट्यावर जाते, माझा एकही दिवस जात नाही आणि आजचा दिवस जाईल म्हणून मी नाशिकला आली ऍक्च्युली, कारण एकही दिवस मी त्याला भेटल्याशिवाय जात नाही.
बरं बरं.
रात्रीचं माझं शूट झाल्यानंतर रात्री दोन वाजू दे, एक वाजू दे, तरी मी गोट्यावर कंपल्सरी जाते, कारण की गीर गायचं दूध माझ्या गोट्यातनं सोन्याला येतं.
किती गिरगाई आहेत आपल्याकडं?
माझ्याकडे सतरा गीर गाई आहेत, सतरा ते अठरा गीर गाई आहेत.
सतरा गिरगाई आहेत. एवढ्या गिरगाई आहेत. गोठा कुठे आहे आपला?
अं, कल्याणलाच, कल्याणलाच हो.
कल्याणला गोठा आहे. तर काय सांगाल, अं, त्याला क- किती लिटर दूध आणता तुम्ही?
अं, सोन्याला कधी तीन चार पाच जसं असेल तसं दूध जातं त्याला.
बरं बरं बरं. आणि किती वर्षापासून तुम्ही सोन्याला दूध देता?
अं, आता बरेच चार महिने झाले, चार महिने झाले आता.
बरं बरं. चार महिने झाले. आणि तो पण आवडीने पितो गिरगाईंचं दूध.
हो हो, आवडीने पितो. बरेच व्हिडिओ बघाल तुम्ही, तुम्हालाही दिसेल की तो किती आवडीने दूध पितो म्हणून.
आणि तो तो पाहतोय पण ताई तुमच्याकडे खूप.
हा, तो इकडेच बघेल. <laughs>
बरोबर.
या व्हिडिओमध्ये रेशमा ताईंनी आपल्याला सोनार पाड्याचा खुराक सांगितला आहे व त्यानच आणि सोनार पाड्यासोबतच नात सांगितले आहे. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.